मित्रांनो, जवळच्यानेच घात केला आहे, परक्याकडून काय अपेक्षा ठेवायची? दुनिया कशी का असेना, आपण मनाने इतके चांगले राहायचं की तुमचा विश्वासघात करणारा आयुष्यभर तुमच्याजवळ येण्यासाठी रडला पाहिजे. होय मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपली जी जवळची व्यक्ती असते, आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक कोणती? ती म्हणजे ज्या गोष्टी गुपित ठेवायला हव्यात त्या आपण जग जाहीर करत राहतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. त्यामुळे समाजामध्ये वावरताना थोडी सावधगिरी बाळगायला हवी. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, काही गोष्टी ह्या आपल्या जवळच्या माणसांना देखील सांगायच्या नसतात. यामध्ये आपलं आणि इतरांचं सुद्धा भलं असतं. त्या कोणत्या गोष्टी आहेत आज हे आपण जाणून घेणार आहोत. त्या जाणून घ्यायच्या असतील तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोकांना एक विचित्र सवय असते, ते तुमचं यश मोजतात पण तुमच्या संघर्षाची किंमत समजून घेत नाहीत. आणि म्हणूनच पगार किंवा संपत्तीची माहिती उघड करणं म्हणजे स्वतःवर संकट ओढवून घेणं. पगार, आपली संपत्ती सांगितल्यावर तुमची तुलना सुरू होते. लोक तुमची इतरांशी तुलना करू लागतात. यामधून तुम्हाला इज्जत द्यायचं की नाही ते ठरवतात. तुमचा पगार माहीत झाल्यावर लोकांच्या मनामध्ये तुमच्याविषयी मत्सर निर्माण होतो. तुमच्याबद्दल लोकांना आकस वाटू लागतो आणि नकळत तुमच्या विरुद्ध बोललं जातं. होय मित्रांनो, तसेच तुमचा पगार किंवा संपत्ती किती आहे हे माहीत झाले की लोकांच्या अपेक्षासुद्धा वाढतात. कुटुंबातील किंवा ऑफिसमधील लोक तुम्हाला कायम जास्त कमावणारा समजतात आणि तुमच्यावर आर्थिक ओझं टाकतात. अरे देणं रे, काय होतं असं. संपत्तीचे प्रदर्शन हे शांततेचे शत्रू असते, ही म्हण लक्षात ठेवा. खऱ्या श्रीमंत लोकांची संपत्ती त्यांच्या शांततेत लपलेली असते. सोशल मीडियावर किंवा समाजात प्रदर्शन करणे हे चुकीचे. जर सहमत असाल तर होय असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, दुःख वाटल्याने हलकं होतं हे खरं आहे, पण प्रत्येक माणूस त्याच सहानुभूतीने आपलं दुःख ऐकून घेत नाही. कधी कधी काही लोक आपलं दुःखही करमणूक म्हणून ऐकून घेत असतात. इतकेच नाही तर आपलं दुःख प्रत्येकाला सांगितल्यावर या काही संभाव्य धोके निर्माण होऊ शकतात. ते कोणते? काही लोक तुमच्या वेदनांवर सहानुभूती दाखवण्याऐवजी त्याचा उपहास करतील. दुःख सांगितल्यावर काही लोक तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत समजतील आणि त्याचा गैरफायदा घेतील.
आपण सतत दुःख सांगितल्याने आजूबाजूचे लोक तुमच्यापासून दूर जातात, कारण कोणीही सतत त्रासदायक गोष्टी ऐकू इच्छित नाही. त्यामुळे सतत आपल्या गोष्टी तुम्ही दुःखाच्या गोष्टी दुसऱ्यांना सांगत बसू नका. दुःख हे झाडाच्या मुळांसारखं असतं, ते मूकपणे आत खोलवर वाढतं आणि वर फूल उमलू लागतं. म्हणजेच शांततेने सहन केलं तर दुःख आपल्याला कमी होईल आणि आपल्याला त्राससुद्धा कमी होईल. होय मित्रांनो, आपलं दुःख तुम्ही कोणालाही सांगू नका. सांगायचं असेल तर भगवंताजवळ सांगा, कारण तिथे तुम्हाला हसणारं कोणीही नाही. सहमत असाल तर देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, आपले ध्येय लोकांना सांगून प्रेरणा मिळत नाही, उलट अडथळे वाढतात, कारण प्रत्येकाला तुमचं स्वप्न समजेलच असं नाही. काही जण त्याला तोडण्याचे काम देखील करत असतात. काही लोक तुमचं ध्येय अशक्य आहे असं सांगून तुमचं मनोबल खच्चीकरण करत असतात. तसेच तुमचे ध्येय समजल्यावर काही लोकांच्या मनात ईर्ष्या वाढते. मग जे तुमच्या अगदी जवळचे असतात तेच तुमच्या यशाच्या वाटेत अडथळे निर्माण करतात. होय, वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार आपले ध्येय इतरांना सांगितल्यावर मेंदूची काम करण्याची तीव्रता कमी होते. म्हणून तुमचे ध्येय नेहमी गुपित ठेवा. स्वप्न ओरडून सांगू नये, ती शांतपणे पूर्ण करावी लागतात आणि तुम्ही पाहिलेली सर्व स्वप्ने सत्यात उतरतील. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळत असते. म्हणून तर स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांना म्हणत असतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, कुठेतरी तुमचा अपमान झाला आणि तुम्ही तो सगळ्यांना सांगत सुटलात. मग लक्षात ठेवा, जग तुमच्या जखमांवर मीठ चोळायला तयारच आहे. त्यामुळे झालेला अपमान सतत लोकांना सांगितल्याने जे तुमचा अपमान ऐकून घेतात त्यातील काही जण तुमच्या दुर्बलतेचा गैरफायदा घेतात. समाज तुम्हाला एक पीडित म्हणून पाहायला लागतो. अपमानाचा बदला घ्यायचा असेल तर मोठे यश मिळवा, यश मिळवा. तुमचा अपमान तुम्ही लोकांमध्ये मिरवू नका. तुमची इज्जत तिथेच जात आहे, तुमचं स्वतःचा कमीपणा तुम्ही करून घेत आहात. होय मित्रांनो, आपण इतरांना केलेली मदत कोणालाही सांगू नका, कारण त्यातून अहंकार वाढतो, संबंध बिघडतात आणि खरी पुण्याई नष्ट होते. तुम्ही कोणाला काहीतरी मदत केली आणि लगेच सगळ्यांना सांगत फिरताय तर त्यास मदत म्हणता येणार नाही, तो सौदा बनतो.
मदतीची जाहिरात केल्याने ज्याला मदत केली तोही आपल्यापासून दूर जातो, कारण त्याला अपमानित वाटू शकतं. लोकांना असं वाटू लागतं की तुम्ही मदत करून त्यांचं ऋण सांगायला लागलात. मदत अशी करावी की दुसऱ्याचा आत्मसन्मान टिकून राहावा. श्रीकृष्ण म्हणतात, कृती करा पण प्रसिद्धीची अपेक्षा नाही. आपण काय करत आहोत, कसे करत आहोत ते लोकांना सांगण्याची, दाखवण्याची गरज नाही मित्रांनो. वरती बसलेला आहे तो भगवंत सर्व काही पाहत आहे. तुम्ही कसे कर्म करत आहात ते, तुम्ही जसे कर्म करत आहात तेच तुम्हाला परतफेड म्हणून मिळणार आहे. त्यामुळे कर्मावरती लक्ष द्या. मित्रांनो, घरातील वाद जर बाहेरच्या जगात पोहोचले तर तो वाद राहत नाही, तो हळूहळू नात्यांची राख रांगोळी करतो. कुटुंबातील वाद इतरांना सांगितल्यावर लोक वादात तेल ओततात, कारण त्यांना तुमचं समाधान नको असतं, त्यांना गॉसिप हवं असतं. तसेच जे निर्णय घरात शांतपणे होऊ शकतात ते बाहेर सांगितल्यामुळे ते अधिक गुंतागुंतीचे होतात. समाजामध्ये तुमच्या घराची प्रतिमा बिघडते आणि तुमच्याबद्दल कोणालाही आदर वाटत नाही. आपलं कुटुंब म्हणजे एक मंदिर आहे. त्यातले वाद घराच्या चार भिंतींमध्येच संपले पाहिजे, ना की जगासमोर. होय मित्रांनो, आपल्या व्यक्ती ही आपलीच असते. आज जरी वाद झाले, भांडण झाले तरी ती आपली असते. एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर विश्वास ठेवून काहीतरी गुपित सांगितलं असेल तर ते गुप्त ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. जर ते गुपित तुम्ही उघडं केले तर त्या व्यक्तीची तुमच्यावर विश्वास राहणार नाही. तसेच इतरांचे गुपित उघड केल्याने काही धोके उद्भवू शकतात. जसे की एकदा का तुम्ही कुणाचं गुपित फोडलं की पुन्हा कोणीही तुमच्याशी मनमोकळं बोलणार नाही आणि आपले सिक्रेट तुम्हाला कोणी सांगणार नाही. तुमच्याजवळून ते कायमचे दूर जातील. अशा बेजबाबदार वागणुकीमुळे लोक तुम्हाला गॉसिप करणारा समजतात आणि महत्त्वाच्या गोष्टींपासून दूर ठेवतात. होय मित्रांनो, तुम्ही या गोष्टी जर जपल्या तर तुमचं आयुष्य संयमी, शांत आणि मजबूत होईल. पण जर त्या उघड केल्या तर तुमची सर्वात मोठी दुर्बलतेचं शस्त्र दुसऱ्यांच्या हातात दिल्यासारखं होईल. मित्रांनो, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, भगवंताचे नामस्मरण करत राहा, चांगले कर्म करत राहा. तुम्ही प्रामाणिक असाल तर भगवंत तुमच्या पाठीशी कायमच राहणार आहे. कोणतेही दुःख असो त्याला तुम्ही दूर करा, झटकारा आणि लोकांकडून अपेक्षा करणे सोडून द्या आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत राहा. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा. मित्रांनो, तुमचा एक लाईक किंवा तुमचा एक शेअर करणं हे मला अजून प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतं. आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.